नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या, जय मल्हार. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजची अपडेट अशी आहे की काल परभणी येथे महादेव जानकर आपल्या कार्यकर्त्याला व आमदारांनी भेटण्यासाठी जात असताना मध्यरात्री त्यांची गाडी रस्त्यात अडवून त्यांच्यावर धमकीची भाषा आणि त्यांच्या गाडीतील महत्त्वाचे कागदपत्र पेटवण्याचा किंवा तोडण्याचा, तोडफाड करण्याचा प्रयत्न केला. विरोधी पक्षांना एवढंच माझं म्हणणं आहे की तुम्ही लोकशाहीच्या पद्धतीने इलेक्शन केलं तर फार बरं होईल. हुकुमशाहीच्या पद्धतीने मतदान करून तुम्हाला जीत मिळणार नाही किंवा कोणत्याही पक्षाला त्याचा फायदा होणार नाही, त्यात जनतेचं नुकसान खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे. तर अशा पद्धतीची अपडेट होती मित्रांनो. तर आपल्याला विनंती आहे की अशा पद्धतीचं कोणीही कार्य करू नये. अशा पद्धतीच्या कार्याने दोन्ही पक्षाचे उमेदवार खालावून जातात व त्यांचा जो काम करण्याचा दृष्टिकोन आहे तो बदलून जातो आणि त्यामध्ये जनतेचं, शेतकऱ्यांचं आणि बऱ्याच लोकांचं नुकसान होतं. त्यामुळं अशा प्रकारचं कार्य करू नका. महादेव जानकर साहेब आपल्या तन, मन आणि बुद्धीचा वापर करून योग्य त्या रीतीने इलेक्शन लढण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु अपोजिट पार्टी हे करू देत नाहीये, त्यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करत आहे. अशा दबावाला ते बळी तर पडणारच नाहीत, परंतु नुकसान त्यांच्याच पक्षाचं होत आहे हे मात्र लक्षात घ्यावं. त्या अगोदर परवा परभणीमध्ये शिवसेनेची सभा झाली होती. त्या सभेमध्ये सुद्धा महादेव जानकरावरती असं वक्तव्य केलं होतं की डिपॉझिट जप्त करण्याची भाषा केली होती त्या वक्तव्यामध्ये. तर असं करून काय भेटणार आहे मित्रांनो? काही सुद्धा भेटणार नाहीये. गाडी अडवली, गाडी अडवून त्यांचं काही नुकसान झालेलं नाहीये, परंतु त्यांच्यावरतीच गुन्हा दाखल झाला आहे. आज त्यांच्यावरतीच पुन्हा संकट येऊ शकतं, ते जेलमध्ये जाऊ शकतात. असं काही कार्य करू नका, त्यामुळे स्वतःचं नुकसान होईल. इलेक्शन काय, इलेक्शनापुरतं इलेक्शन असते. एकदा इलेक्शन झाल्यानंतर ना कोणीही नेता तुम्हाला सोडवण्यात येणार नाहीये, कारण इलेक्शन झालं की सर्व नेते मंडळी त्यांच्या त्यांच्या कार्याला पुन्हा सुरुवात करतात, परंतु आपल्यासारखं सर्वसामान्य लोक ह्या कायद्याच्या चौकटीत फसून जातात. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना विनंती आहे की नेता कोणताही असो, आपण आपल्या नेत्याला आपण आपल्या पद्धतीने मतदान करा, कार्यकर्त्यांनी कार्य करावे. प्रचार आता प्रचार तर संपलेलाच आहे, परंतु प्रचार करतानाही कोणाचंही नुकसान होऊ नये याची काळजी घ्यावी. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार.